लाज वाटली पाहिजे का पैशाशिवाय राजकारण करू शकत नाही असा काही राजकारण्यांचा समज झाला. त्यामुळे वरपासून कालपर्यंत, म्हणजे अगदी कालपर्यंत पैसा देऊन मतं घेणं असं नव्हतं, पण ट्रेंड भलतीकडे सगळे गेल्या काही वर्षात चालायला लागला. किळसवाणं आहे ते.
पूर्वी अगदी खेळीमेळीचं वातावरण असायचं राजकारणामध्ये. म्हणजे मी पाहिलेलं आहे की माझे काका सोलंकी साहेब, ह्यांचे काका भास्करराव ठाकूर, मनुभाई जितूभाईचे वडील, त्याचबरोबर पंढरी आप्पा म्हणून होते, आमचे विरोधक होते.
हम्म.
इलेक्शनच्या वेळेला ते सगळे एक दुसऱ्यांच्या विरोधात, पण मतदान झालं की संध्याकाळी एका ओट्यावर बसून मथुरदास पटेल म्हणून एक व्यापारी होते, सगळी लोक एकत्र, मंडळी एकत्र बसून चहा प्यायचे, असं वातावरण होतं.
हम्म. अच्छा
म्हणजे विरोधक पण इलेक्शन झालं की नंतर संध्याकाळी ते एकत्र फिरायचे.
अच्छा.
पण आज म्हणजे असं म्हणतात एक दुश्मनी सारखं ठेवतात, विरोधकांना दुश्मन समजतात. ते सांगतात त्याप्रमाणे अतिशय वाईट परिस्थिती आता राजकारणाची आहे.
पण इतकी वर्ष आपण या समाजसेवेच्या माध्यमातून काम करताय, तर गेल्या काही वर्षांपूर्वीचं Vasai विरार आणि आत्ताचं किती फरक पडला असं वाटतं सर?
नाही, फरक फार झाला ना. मुंबईला लागून असल्याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत.
हम्म.
रोजगार वगैरे सगळे उपलब्ध इझिली होतात, नोकऱ्या, व्यवसाय चांगल्या प्रकारे करता येतो. त्याचबरोबर मुंबईला लागून तिकडे कल्याण डोंबिवली असेल, इकडे Vasai विरार असेल, अफोर्डेबल.